नमस्कार मित्रांनो, बैलपोळा सणाच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि या शेती क्षेत्राचा गाडा अखंडितपणे पुढं नेण्याचं काम माझे शेतकरी बांधव करीत आहेत. आज सबंध महाराष्ट्रभर बैलपोळ्याचा हा सण अतिशय थाटामाटात साजरा केला जातोय. मी सुद्धा एक शेतकऱ्याचं लेकरू असल्यामुळं या बैलपोळ्याच्या सणाच्या निमित्तानं मला सुद्धा हा छोटासा व्हिडिओ करावासा वाटला. मित्र हो, शेतकरी हा इतका उदार असतो, शेतकऱ्याचं मन इतकं विशाल असतं, इतकं उदार असतं. आपण पाहतो, एखादा चांगला अधिकारी आहे, एखादा चांगला कर्मचारी आहे, रस्त्यानं जात असताना हातातून दहा रुपयाचा बंदा जर हातातून गळून पडला तर तो अधिकारी त्याला इकडं तिकडं हिंडून फिरून तो ते दहा रुपये शोधण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु माझा शेतकरी बाप हजारो नव्हे तर लाखो रुपये ह्या काळ्या मातीवरती विश्वास ठेवून काळ्या मातीमध्ये लाखो रुपये गाडण्याचं काम माझा शेतकरी बाप करत असतो. याला सुद्धा खूप उदार अंतकरण लागतं. खताच्या बियाच्या माध्यमातून तो मातीमध्ये गाडत असतो, म्हणजे त्याला किती विश्वास असतो, त्या माझ्या शेतकरी बांधवाला किती प्रचंड विश्वास असतो की या मातीमध्ये आज मी एक हजार रुपये जर मी गा गाडले असतील, एक हजार रुपये जर मी म्हणजे पेरले असतील तर धनधान्याच्या माध्यमातून मला दहा हजार रुपये मिळणार आहेत. इतका प्रचंड विश्वास माझ्या शेतकरी बापाला असतो. मित्र हो, आज आम्ही कर्मचारी अधिकारी म्हणून समाजामध्ये वावरत असताना आम्ही पाहतोय की आमची पगार वाढ झाली नाही, आज आम्हाला वेतन वाढ मिळाली नाही म्हणून आम्ही दुःखी राहतोय. परंतु माझा शेतकरी बाप फक्त आभाळ भरून आलं ना तर माझा बाप खुश होत असतो. म्हणजे माझ्या शेतकरी बापाचं किती उदार आणि किती विशाल अंतकरण आहे हे यावरून सिद्ध होतं. आणि या शेतकऱ्याचा हा आजचा सण आहे. शेतकऱ्याच्या संगतीमध्ये जो बैल आहे तो बैल म्हणजे त्या शेतकऱ्याच्या कुटुंबामधला एक अविभाज्य घटक असतो. मित्र हो, मी लहान असतानापासून मी पाहतोय, मी बैलांच्या जनावरांच्या संगतीमध्ये वाढलेला माणूस आहे. मला आठवतंय, मी लहान असताना मी बैलांचं शेण काढण्यामध्ये, बैलांना चारा पाणी करण्यामध्ये किती स्वतःला मी किती म्हणजे व्यस्त असायचो. आज बैलपोळा सणाच्या निमित्तानं मला राहवत नाही. मला आठवण येते, माझ्या बालपणाची आठवण येते की बैला म्हणजे बैल पोळ्याच्या म्हणजे पोळ्याच्या पहिल्या दिवशीचा खंडमळणीचा सण असो किंवा श्रावण महिन्यातील सर्व सोमवार असो, त्या प्रत्येक सोमवारी आम्ही बैलांना पोहणी घालायचं आणि खंडमळणीच्या दिवशी सुद्धा बैलाला निमंत्रण द्यायचं, आवतण द्यायचं. आणि बैल पोळ्याच्या दिवशी गावामध्ये ज्यावेळेस बैल फिरायचे, पाराच्या भोवती म्हणायचो आम्ही, मारुतीच्या मंदिराच्या भोवती जेव्हा बैल फिरायचे त्यावेळेस किमान दोन घंटे बैल फिरवले जायचे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आज आम्ही पाहतोय की बैल फिरवण्यासाठी आम्हाला आज गावामध्ये शोधावं लागतंय. किमान दहा बैल जोड्या सुद्धा आज माझ्या गावामध्ये म्हणजे मिळत नाहीत, शोधून सुद्धा सापडत नाहीत. ज्यावेळेस बैल फिरवणं व्हायचं, बैल फिरवल्याच्या नंतर ज्यावेळेस बैलांचं लग्न लावायचं त्यावेळेस माझ्या भावकीतले, माझ्या वाड्यातले बैल ज्यावेळेस जमायचे त्यावेळेस किमान शंभर बैल त्या ठिकाणी लाईन न उभे राहायचे. आज माझ्या वाड्यामध्ये जेवढे बैल होते तेवढे बैल माझ्या गावात सुद्धा नाहीत. तर या बैलाच्या साह्यानं आज शेतकरी बांधव शेती करतात. आज हळूहळू म्हणजे म्हणजे यामध्ये बदल होत गेलेला आहे. आधुनिकीकरणाच्या नावाखाली आम्ही बैलांचा वापर कमी करतोय आणि यांत्रिकीकरणाचा म्हणजे ट्रॅक्टरचा, हार्वेस्टरचा वापर करतोय. आज ट्रॅक्टरच्या साह्यानं शेतीमध्ये नांगरणी केली जाते, ट्रॅक्टरच्या साह्यानं शेतीमध्ये पेरणी केली जाते. म्हणजे जवळपास सगळी कामं शेतकरी आज ट्रॅक्टरच्या साह्यानं करतोय. मित्रांनो, आज मला एका गोष्टीचा अभिमान वाटतोय. आजच्या या ट्रॅक्टरच्या युगात, आजच्या या यांत्रिकीकरणाच्या युगात, आजच्या या आधुनिकीकरणाच्या युगामध्ये सुद्धा आज ज्या शेतकरी बांधवांनी आपले बैल टिकवून ठेवलेले आहेत आणि बैलांच्या साह्यानं शेती करतात, आणि आज पोळ्याच्या सणाच्या निमित्तानं जे शेतकरी बांधव आज स्वाभिमानानं आज पाराच्या भोवती, आज मारुती मंदिराच्या भोवती बैल फिरवतात, त्या शेतकऱ्यांचा आजचा कसला रुबाब आहे. आज ते स्वाभिमानानं, आज अभिमानानं ते शेतकरी बांधव आज त्या पाराच्या भोवती, त्या मंदिराच्या भोवती आज बैल फिरविण्याचं काम करत आहेत. म्हणजे शेतकऱ्याला त्या बैलाविषयी इतका अभिमान आहे, इतका प्रचंड गर्व आहे, इतका प्रचंड अभिमान आहे की आज माझे बैल त्या पाराच्या भोवती फिरत आहेत. म्हणून तो शेतकरीच नव्हे तर त्या शेतकरी कुटुंबातील सर्व सदस्य आज आनंदानं हा आनंद उत्सव साजरा करत आहेत. तर ज्या शेतकरी बांधवांना बांधवांनी या बैल पोळा सणाच्या निमित्तानं आपले बैल आणखीन अबाधित राखून ठेवलेले आहेत, त्या शेतकरी बांधवांना मी विशेष करून त्यांचा अभिमान अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि या बैल पोळा सणाच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.